नंदुरबार पोलिसांचा वाहन चोरांना दणका, तब्बल 9 मोटरसायकली आणि एक ऑटो रिक्षा जप्त. नंदुरबार शहर पोलिसांची विशेष तपास मोहिमेत मोठी कारवाई. लाखोंचा मुद्देमाल हस्तगत, रेकॉर्डवरील आरोपींना अटक. वाढत्या वाहनचोरीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता, नागरिकांना दिलासा. नंदुरबार शहरात आणि परिसरात मागील काही दिवसांपासून वाढलेल्या वाहनचोरीच्या घटनांना आळा घालण्यात नंदुरबार शहर पोलिसांना मोठे यश आले आहे. एका विशेष तपास मोहिमेअंतर्गत पोलिसांनी धाक कारवाई करत तब्बल 9 चोरीच्या मोटरसायकली आणि एक ऑटोरिक्षा हस्तगत केली आहे. याप्रकरणी सराईत आरोपींना अटक करण्यात आल्याने वाहनचोर टोळीचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. शहरात सातत्याने होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण पसरले होते. या गंभीर समस्येची दखल घेत नंदुरबार शहर पोलीस ठाण्याने हद्दीत एक विशेष तपास मोहीम हाती घेतली होती. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या मोहिमेदरम्यान रेकॉर्डवरील संशयित आणि सराईत गुन्हेगारांचा कसून शोध घेण्यात आला. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून हा लाखोंचा मुद्देमाल जप्त केला. धक्कादायक बाब म्हणजे जप्त केलेल्या 5 मोटरसायकलींचा वापर इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये झाल्याचेही पोलीस तपासात उघड झाले आहे. पोलिसांची कारवाई सुरूच राहणार. सध्या संपूर्ण जिल्ह्यात घरफोडी आणि वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस दल अधिक सतर्क झाले असून शोध मोहिमा आणि तपास कारवाया तीव्र करण्यात आल्या आहेत. चोरीच्या वाहनांवर आणि गुन्हेगारांवर अशीच कठोर कारवाई पुढेही सुरू राहील, असे आश्वासन पोलीस प्रशासनाने दिले आहे. पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीमुळे वाहन चोरीच्या घटनांना निश्चितच काही प्रमाणात आळा बसेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पोलिसांच्या तत्परतेबद्दल आणि धडाकेबाज कामगिरीबद्दल नागरिकांमधून समाधानाचे वातावरण आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.